झाला झाला. आता पाया पडा, अगरबत्ती ओवला ना.
आता या तुम्ही या हळद कुंकू लावा या आणि पाच जणी बसा इथं जात्यावर.
मोबाईल लावू.
ए बाय, लाव हात हळद कुंकू.
लाव या ना हळद कुंकू लाव.
बसून राहा.
अगरबत्ती
दोन हाताने घे हळद, दोन हाताने हळद घे.
थांब, अशी लाव. थांब, मी सांगते, थांब.
असू दे, घे इकडची घे जराशी.
हे बघ, घे, ठेव खाली ताट,
हा
तिकडे आपला पुढे बाहेरच्या वाटल्या.
अशी लाव गालाला.
ताट खाली. हा, घे दोन हाताना चोल चोल दोन हात. इकडे इथे चढव, तिथे चढव, तिथे चढव.
हा
तो तोच हात, एकच हात.
हा असं हा तिचे त्यांच्या लाव मूर्त्यांचे.
हा, वरती चढवा. हा, शाबास. तो त्यांचेच हात चोल, सावकाश घे. हा, शाबास. मग असं करा.
कुंकू लाव, तांदूळ लाव.
हा, आता लाव हळद, लाव कुंकू, लाव तांदूळ, लाव लाव.
आणि आर
एवढं बनवलं सर, एवढं बनवले.
हा, एडिट करते म्हणून.
एक काम कर, तो त्याने सुकत लावला तिकडं सावली आली नाही, वरती जा, खाली आली.
कर आरती. नको आपले. हा.
कैसा भी यार.
या ग दो, दोघी जणी बसा आता इथं, पाच जणी जरा.
ए, पाच जणी या, बसा या.
ठेव इकडे ठेव आता, ठेव साईडला, साईड साईडला ठेव.
हा, ठेव आता साईडला ठेव का हा, आता ते मला बसायचं आहे ना.
या काय दोघी जणी आल्यात ना, बस बसा.
ए मामे जाऊ या ग, कोण कमी आहे अजून?
तू खालचा हे करा हो, खालचा हे करा, खालचा धर हो बाळा तू.
काय यो
हा पेर खालचा धर, बाय हात लाव.
तीन झाले, अजून दोन या. दोघे जण या.
ए तू वहीर ग मूर्तीनी, मूर्तीनी तू वहीर, पाच वेळा वहीर, पाच वेळा वहीर.
झाले पाच जणी.
मूर्ती ग इंदू इंदिराबाई पाचू वैरा नाव.
मी वरी करते इकडे बाजूला.
ए तू बांधव, तू बांधव.
पाच वेळा इकडे
थांब, मी बरोबर आहे.
हा पाच वेळा वहीर.
अरे
मूर्ती ग इंदिराबाई पाचू
मी बरोबर आहे.
हात उचला
वैरा नाव
यो का मा इथे ठेवला?
असा, हे दोन फुलाचा
असा का?
हा का ठेवला इथेच?
राई.
काय थरारतस
या आता थरार कशी येऊ.
टाक, पाच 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 झालं, घे. हा, तसा टाक.
त्याला पाच करायचा.
बस बस आता नको टाकू, तिच्या जवळ देस वैराला.
हा, आता नको टाकू. हा, आता फिरा. मी वहीर तर त्यांना फिरवू द्या.
फिरवा. हा हा फिर.
मी वहीर
हा हा वैरा
हा
उकवा जराशी, उकवा जराशी ऊच करा, मग
ऊच करा अशी अशी. हा,
गाणं बोला, गाणं बोला.
येईल. ऊच करा मग पा
ऊच कर तुमच्याकडे ऊच करा.
तुम्ही गाणं बोला.
आया आया.
हा, थांबा, मी टाकतो हो, मग पटकन निघतो.
डोंगरू सागरू तो माझा मायरू,
लाव दांडल हात जरा.
तू याला हात लाव.
तिथं लागली खानू जातीनीची, तिथं लागली खानू जातीनीची.
चावून सारखं जाऊ मुठभर.
एक एक जातीनू हजारू मला.
माई, मुठभर चावल घे, मध्ये वसीन.
तांदूळ नाही, तांदूळ नाही, तांदूळ नाही.
नाही, तांदूळ नाही घे. या आपण परत त्याच्यात टाकायचं पाहिजे ते. आपण मिक्सरला लावू ना तर टाक.
हजारू मोलाची घालणारी न थोराची इंदूबाई, घालणारी न थोराची.
टाका टाका तुम्ही.
इथं नाव नाही म्हणा, पण नाव सांगा पटापटा. घालणारी न थोराची संगीताबाई, संगीताबाईचं भाऊ राती देशावरी, नारळाच्या गोणी येती बैलावरी,
नावं सांगा.
मस्त झाले की
नारळाच्या गोणी येती बैलावरी. डोंगरू सागरू तो माझा मायरू, तिथं लागली खानू जातीनीची, तिथं लागली खानू जातीनीची.
वरा फिरवा. जसा फिरवशील तसा गलत टाक.
एक एक जातीनू हजारू मोलाची, घालणारी न
हे धरा इथं.
काय नाव
थोराची. नाव सांग तुझा.
नावं सांगा पटापट.
आरती बाई, घालणारी न थोराची.
पाच बायका झाल्या.
निरा
इंदिर का
इंदिरा.
जरा उच, जराशी जराशी उच करा असे.
इंदिराबाई, घालणारी न थोराची.
माई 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 तुमचं नाव.
तुमचं नाव सांगा. माई बाई, एक एक जातीनू ठोका निघला असला तर आता थोराची, घालणारी न थोराची माई बाई, घालणारी न थोराची माई बाई.
थांब, जरासा उच कर.
झाला झाला.
नाही करा असेल आतमध्ये.
चुकलाय बाई.
उकवान हे करा.
उकवला उकवला.